नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि पंधरावा वित्त आयोगाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये वैद्यकीय अधिकारी, staff nurse, M P W यांसारखी भरपूर सारी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. पाच जून दोन हजार पंचवीस ही तुमची ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यासाठी अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, बहुउद्देशीय आरोग्य अधिकारी सारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. याच व्यतिरिक्त मित्रांनो, तुम्ही बघू शकता वैद्यकीय अधिकारी, बालरोग तज्ज्ञ, साथरोग तज्ज्ञ, एम बी बी एस पूर्णवेळ, अर्धवेळ या संवर्गातील देखील पदं भरली जाणार आहे. या पदांसाठी मात्र डायरेक्टली तुमची मुलाखत अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. मुलाखतीचा ॲड्रेस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दिलेल्या ॲड्रेसवरती सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत तुमची मुलाखत जी आहे ती घेतली जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, बाकीची जी काही पदं आहे ज्यामध्ये वैद्यकीय अधिकारी बी एम एस असेल, स्टाफ नर्स, स्त्री पुरुष, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, बहुउद्देशीय आरोग्य सेवक या पदांची निवड मात्र गुणांकन पद्धतीने केली जाणार आहे. या पदांसाठी कोणत्याही प्रकारची मुलाखत घेतली जाणार आहे आणि अशा पदांना अप्लाय करण्यासाठी उमेदवारांकडनं अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत आवश्यक ते सर्व डॉक्युमेंट जोडून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती समक्ष म्हणजे बाय हँड किंवा टपालद्वारे किंवा कुरिअरने सादर करायचा आहे. ॲड्रेस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता कोणकोणती पदं असणार आहे. यामध्ये काही जे पदं आहे या पदांसाठी गुणांकन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे. जसे की स्टाफ नर्स स्त्री असेल, स्टाफ नर्स पुरुष असेल. तुम्ही बघू शकता स्टाफ नर्स स्त्रीसाठी आठ पदं तर स्टाफ नर्स पुरुषसाठी एक पद या ठिकाणी भरलं जाणार आहे, ज्यासाठी तुमचं जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग असणं आवश्यक असणार आहे. अडतीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. मित्रांनो, स्टाफ नर्स या पदासाठी चौतीस हजार आठशे प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे औषध निर्माता या पदासाठी डी फार्मसी किंवा बी फार्मसी तुमचं असणं आवश्यक असणार आहे. यासाठी देखील वीस हजार आठशे प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ B S C with D M L T असणं आवश्यक असणार आहे. अडतीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे, ज्यासाठी अठरा हजार सातशे प्रमाणे पगार तुम्हाला प्रति महिन्याला दिला जाणार आहे.
पुढचं जे पद आहे बहुउद्देशीय आरोग्य सेवक, या पदासाठी देखील तुम्ही बघू शकता पंचवीस वॅकन्सी असणार आहे. मात्र यासाठी बारावी सायन्स तुमचं उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्याच व्यतिरिक्त पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुमचा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. अठरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. या सर्व पदांसाठी तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो काही जे पद आहे यांच्यासाठी डायरेक्टली मुलाखत तुमची घेतली जाणार आहे. यामध्ये कोणकोणती पदं असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. बालरोग तज्ज्ञ, साथरोग तज्ज्ञ, पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी यांसारखी पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. किती वॅकन्सी असणार आहे, किती पगार दिला जाणार आहे, त्यानंतर वयाची काय अट असणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. बाकी संपूर्ण सूचना मित्रांनो तुम्हाला वसई विरार महानगरपालिकेची जी ही साईट आहे या साईटवरनं प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो यामध्ये तुम्ही बघू शकता जे वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस पद आहे त्यासाठी सत्तर वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र साठ वर्षावरील उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून प्राप्त झालेले शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या सक्षम असल्याचं प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालूस्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो यामध्ये तुमच्याकडे शासकीय, निमशासकीय, खाजगी कोणताही अनुभव असेल तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तो अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. अर्जासोबत तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडणं देखील आवश्यक असणार आहे. याची देखील नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेला आहे. आता निवड प्रक्रिया तुम्ही बघू शकता. ज्या पदांसाठी थेट मुलाखती घेतल्या जाणार आहे त्या पदांसाठी मार्कचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सब्जेक्ट नॉलेजसाठी दहा मार्क, रिसर्च आणि अकॅडमिक नॉलेजसाठी दहा मार्क, लीडरशिप क्वालिटीसाठी दहा मार्क, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटीसाठी दहा मार्क आणि तुमच्याकडे प्रत्यक्ष असलेल्या अनुभवासाठी दहा गुण या ठिकाणी दिले जाणार आहे आणि त्यानुसार तुमची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. मात्र काही पदं जे आहे त्या पदांसाठी या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार नाही. गुणांकन पद्धतीचा या ठिकाणी अवलंब केला जाणार आहे. कशा पद्धतीने गुणांकन पद्धत अवलंबली जाणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये staff nurse, M P W, बहुउद्देशीय अधिकारी यांसारखी पदं असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेल्या गुणाच्या आधारे पन्नास गुण या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे असलेली शैक्षणिक अर्हता, उच्च शैक्षणिक अर्हतेसाठी या ठिकाणी वीस गुण, तर तुमच्याकडे असलेला संबंधित पदाशी निगडीत अनुभव त्यासाठी तीस गुण, असे एकूण शंभर गुणांच्या आधारे तुमची या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना निवड या ठिकाणी केली जाणार आहे. मात्र निवड झाल्यानंतर सात दिवसाच्या आत मूळ कागदपत्रांसह तुम्हाला दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहणं बंधनकारक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अर्जाचा नमुना देखील या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे, त्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. त्याच व्यतिरिक्त कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला या अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे, त्या डॉक्युमेंटच्या देखील छायांकित सत्यप्रती म्हणजेच सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचं आहे. त्याच व्यतिरिक्त हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. कुठल्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला तुमचा अर्ज, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, आवश्यक ते सर्व शैक्षणिक डॉक्युमेंट एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करायचे आहे. त्या इन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव, तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत ते पोच करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.